थंडीमध्ये बनवले जाणारे असे मॅजिकल लाडू जे फक्त थंडीमध्ये खा आणि पूर्ण वर्ष निरोगी राहा. प्रोटीन, व्हिटॅमिन, आयर्न, फायबर, अँटीऑक्सिडंट्सचे भरपूर औषधी गुणधर्म असणारे पदार्थ वापरून, साखर न वापरता गुळाचा वापर करून, तेही पाक न बनवता अगदी पहिल्या प्रयत्नात कोणीही बनवेल इतक्या साध्या सोप्या पद्धतीने मेथी लाडू बनवले आहेत. आणि मेथी लाडू असूनही अजिबात कडवट लागत नाहीत. अगदी माझा पाच वर्षाचा मुलगाही आवडीने खातो. इतके हे लाडू स्वादिष्ट आणि सॉफ्ट बनतात, अगदी तोंडात टाकताच विरघळतात. नमस्ते, मी सत्या, Satya's Recipe Marathi या चॅनलवर आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर हे मेथी डिंक लाडू बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा मी इथे पन्नास ग्रॅम मेथीचे दाणे घेतले आहेत. आता हे मेथी दाणे हलकासा कलर चेंज होईपर्यंत मंद गॅसवरती भाजून घेऊ. मेथी दाण्यामध्ये potassium, protein, fibre, vitamin C आणि लोह असे बरेचसे गुणधर्म असतात. त्यामुळे वजन कमी करणे, इम्युनिटी वाढवणे, रक्तशुद्धीकरणासाठी, पाचनतंत्र सुधारण्यासाठी, त्वचा चमकदार बनण्यासाठी याची खूप मदत होते. तर हे मेथीदाणे पहा, भाजल्यानंतर हलकासा कलर चेंज झाला आहे. आता हे मेथीदाणे पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये भरडसर वाटून घेतले आणि ह्या भरडसर वाटलेल्या मेथीच्या पावडरमध्ये अर्धी वाटी कोमट दूध ॲड केले आणि चांगलं मिक्स करून घेतलं. आता ही मेथीची पावडर दुधामध्ये चार तासासाठी भिजत ठेवायची, कारण ही पावडर दुधामध्ये भिजल्यानंतर मेथीचा कडवटपणा पूर्णपणे कमी येतो. तर मी येथे पन्नास ग्रॅम मेथी घेतली आहे, कारण माझा लहान मुलगाही लाडू खातो आणि पन्नास ग्रॅम मेथी वापरून बनवलेले लाडू अजिबात कडवट लागत नाहीत. तुम्ही जर फक्त मोठ्यांच्यासाठी लाडू बनवत असाल तर शंभर ग्रॅम सुद्धा मेथी वापरू शकता. आता मेथी भिजवल्यानंतर जवळपास चार तासानंतर मी लाडू बनवायला घेतले. तर लाडू बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा आपण साहित्य पाहू. तर मी येथे शंभर ग्रॅम बदाम, शंभर ग्रॅम काजू, शंभर ग्रॅम अक्रोड, शंभर ग्रॅम अंजीर, शंभर ग्रॅम जवस आणि तीस ते चाळीस ग्रॅम पिस्ते घेतले आहेत. तर या जवसामध्ये लिग्नेस अँटीऑक्सिडंट असतात जे कॅन्सर, डायबिटीज, हार्ट प्रॉब्लेमवर उपायकारक ठरतात. तसेच यामध्ये iron, protein, vitamin B six असल्यामुळे सांधेदुखीचा त्रास कमी होतो. ज्यांना वारंवार कफ किंवा दम्याचा त्रास आहे त्यांनी दररोज एक चमचा भाजलेले जवस खावे. त्यानंतर अक्रोडमुळे स्मरणशक्ती वाढते. त्यानंतर बदाम, काजू, पिस्ते आणि अंजीर यांचेही खूप सारे फायदे आहेत. तर मी येथे पिस्ता तीस ते चाळीस ग्रॅम घेतला आहे आणि बाकीचे सर्व ड्रायफ्रूट्स, जवस आणि मखानेही शंभर ग्रॅम घेतले आहेत. तर मखाने खूप हलके असल्यामुळे हे खूप जास्त दिसतात. त्यानंतर पहा, पाव किलो सुक्या नारळाचे बारीक तुकडे करून घेतले आहेत. पाव किलो गव्हाचं पीठ, पाव किलो खारका ज्या मी फोडून बिया काढून घेतल्या आहेत. त्यानंतर सहाशे ग्रॅम गाईचं साजूक तूप आणि दोनशे ग्रॅम डिंक घेतला आहे.
तुम्ही दोनशे ग्रॅमऐवजी शंभर ग्रॅमही डिंक वापरू शकता, पण माझ्या घरी जास्त डिंक घातलेले लाडू आवडतात. तसेच डिंक शरीरासाठी खूप फायदेशीर आहे, त्यामुळे मी दोनशे ग्रॅम घेतला आहे. त्यानंतर दोन ते तीन चमचे खसखस आणि दोन चमचे सुंठ, जायफळ आणि वेलचीची पावडर. त्यानंतर मी येथे साडेसातशे ते आठशे ग्रॅम गूळ घेतला आहे. तर गुळाचं वजनी प्रमाण न घेता अगदी योग्य प्रमाणात गूळ कसा घ्यायचा हे व्हिडिओमध्ये मी नंतर सांगणारच आहे. त्यानंतर ही पन्नास ग्रॅम दुधामध्ये भिजत घातलेली मेथीची पावडर. आता पहा, आपण सर्व साहित्याचं वजनी प्रमाण पाहिलं, त्यानंतर हे साहित्य भाजत असताना साहित्याचं वाटीचं प्रमाणही पाहून घेऊ. तर या साहित्यामध्ये काही पदार्थ सुके भाजावे लागतात आणि काही पदार्थ आपल्याला तुपामध्ये फ्राय करून घ्यावे लागतील. तर सर्वात पहिल्यांदा सुके पदार्थ भाजून घेऊ. तर मी येथे चार वाट्या मखाने घेतले आणि हे मंद गॅसवरती चांगले कुरकुरीत होईपर्यंत आणि हलके हलके डाग पडेपर्यंत भाजून घेतले. मखाने खाणे ही शरीरासाठी खूप फायदेशीर असतं. मखाण्यामुळे हाडे आणि मांसपेशी मजबूत बनतात. मखाने खाल्ल्यानंतर बराच वेळ पोट भरल्यासारखं वाटतं, त्यामुळे वजन कमी होण्यासही मदत होते. त्यानंतर खसखस ही आपल्याला विदाऊट तुपाची म्हणजेच कोरडी भाजून घ्यायची आहे. तर मी येथे तीन चमचे खसखस मंद गॅसवरती एक मिनिटभरासाठी चांगली भाजून घेतली आणि त्यानंतर एक वाटी जवस विदाऊट तुपाचे कोरडेच मंद गॅसवरती दोन ते तीन मिनिटं भाजून घेतले. तर हे जवस तिळाप्रमाणे अगदी पटकन भाजले जातात, त्यामुळे अगदी मंद गॅसवरती दोन मिनिटं भाजून घेतले आणि काढून घेतले. आता सुके पदार्थ भाजून झाले. आता तुपामध्ये जे पदार्थ भाजावे लागतात ते भाजून घेऊ. तर कढईमध्ये तीन ते चार चमचे तूप घेतलं आणि यामध्ये बारीक कट केलेले दोन वाटी सुक्या नारळाचे तुकडे ॲड केले, तसेच दीड वाटी खारकीचे तुकडेही ॲड केले. आता खोबऱ्यासोबत खारीक ही मस्त अशी मंद गॅसवरती भाजून घेऊ. तर ही खारीक ही खोबऱ्यासोबत अशा पद्धतीने मंद गॅसवर भाजल्यामुळे खारीक मिक्सरमध्ये अगदी व्यवस्थित बारीक होते. तर या खोबऱ्याला अगदी डार्क सोनेरी कलर येईपर्यंत चांगलं खमंग असं भाजून घ्यायचं, कारण जर खोबरं कच्चं राहिलं तर लाडू खूप जास्त दिवस टिकत नाही. थोड्या दिवसानंतर या खोबऱ्याला वास येतो आणि खोबरं मंद गॅसवरती लालसर कलर येईपर्यंत भाजलं गेलं की लाडूही स्वादिष्ट बनतात, तसेच खूप दिवस टिकतात. आता पहा, खोबऱ्याला मस्त असा लालसर कलर आला आहे. या स्टेजला खोबरं आणि खारीक दोन्हीही काढून घेऊ आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये दळून घेऊ. त्यानंतर कढईमध्ये परत चार चमचे साजूक तूप ॲड केलं. आता यामध्ये ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेऊ. आता सर्वात पहिल्यांदा यामध्ये एक वाटी बदाम ॲड केले आणि एक मिनिटभरासाठी मंद गॅसवरती भाजून घेतले. हलकेसे फुलायला चालू झाले की यामध्ये एक वाटी काजूच्या बिया ॲड केल्या, तसेच एक वाटी अक्रोडही ॲड केले. आता हे सर्व एकत्र मंद गॅसवरती दोन मिनिटं चांगलं खमंग असं भाजून घेतलं आणि त्यानंतर यामध्ये पाव वाटी पिस्ते आणि एक वाटी अंजीरचे तुकडे ॲड केले. आता हे सर्व मंद गॅसवरती परत एकदा दोन ते तीन मिनिटं चांगलं भाजून घेतलं. तर हे ड्रायफ्रूट्स भाजत असताना बदाम भाजण्यासाठी सर्वात जास्त वेळ लागतो, त्यामुळे सर्वात पहिल्यांदा बदाम ॲड केले आणि स्टेप बाय स्टेप सर्व ड्रायफ्रूट्स ॲड करून एकत्रितपणे भाजून घेतले. त्यानंतर डिंक तळण्यासाठी तूप कढईमध्ये भरपूर वापरायचं आहे, तर मी सात ते आठ चमचे तूप ॲड केलं, कारण डिंक तळण्यासाठी जर तूप कमी पडलं तर डिंक आतपर्यंत व्यवस्थित फुलत नाही, मध्ये कच्चा राहतो. तर या डिंकामध्ये प्रथिने, फॉलिक ॲसिडचे प्रमाण मुबलक असतं. तसेच डिंकामध्ये असे काही विशेष पोषक घटक असतात की ज्यामुळे मांसपेशी आणि पाठीचा कणा मजबूत होतो. म्हणूनच गरोदर महिलांना प्रसूतीनंतर डिंक लाडू खाण्याचा सल्ला दिला जातो. तसेच डिंकाच्या सेवनाने शरीरातील विषारी घटकही बाहेर पडण्यास मदत होते. तर हा पूर्ण दोनशे ग्रॅम डिंक तळण्यासाठी मी अजून यामध्ये दोन ते तीन वेळेस तूप ॲड केलं आणि डिंक पहा अगदी मस्त आतपर्यंत फुलला गेला आहे. तर हा डिंक तळण्यासाठी तूप जास्त लागतं. जर कोणाला लाडूमध्ये तूप कमी वापरायचं असेल तर मात्र तेलामध्ये डिंक तळून घेतला तरीही चालू शकतं. आता पहा कढईमध्ये डिंक तळून जे शिल्लक राहिलेले तूप आहे त्यामध्येच मी ही दुधामध्ये भिजवलेली मेथी पावडर ॲड केली. आता ही मेथी पावडर परत एकदा आपल्याला मंद गॅसवरती तुपामध्ये चांगली भाजून घ्यायची आहे. यामुळे मेथीचा कडवटपणा अजून जास्त कमी होतो. तर ही मेथी पावडर भाजत असताना सुरुवातीला दोन ते तीन चमचे तूप होतं, पण मला अजून एक चमचा तूप ॲड करावं लागलं. आता ही मेथी पावडर तुपामध्ये मंद गॅसवरती दोन ते तीन मिनिटं भाजून काढून घेतली. तर या लाडूच्या साहित्याच्या प्रमाणामध्ये मेथी पन्नास ग्रॅम घेतली आहे, कारण पन्नास ग्रॅम मेथीचे लाडू अजिबात किंचितही कडवट लागत नाही. त्यानंतर कढईमध्ये मी परत सात ते आठ चमचे तूप ॲड केलं आणि यामध्ये दोन वाट्या गव्हाचं पीठ ॲड केलं. आता गव्हाचं पीठ ही मंद गॅसवरती तुपामध्ये चांगलं भाजून घेऊ. आता हे लाडूचे साहित्य भाजत असताना सर्वात जास्त वेळ घेणारा पदार्थ म्हणजे हे गव्हाचं पीठ. तर हे गव्हाचं पीठ मंद गॅसवरती आणि जितकं मस्त भाजलं जाईल तितके लाडू स्वादिष्ट बनतात. तर मला मंद गॅसवरती दोन वाट्या पीठ भाजण्यासाठी जवळपास पंचवीस ते तीस मिनिट लागले आणि हे पीठ भाजत असताना मध्ये मी दोन चमचे आणखीन तूप ॲड केले. तर तुम्ही बघू शकता गव्हाचं पीठ मस्त असं भाजलं गेलं आहे. आता हे एका परातीमध्ये काढून घेऊ. तर आपलं सर्व साहित्य भाजून झालं आहे. तर या गव्हाच्या पिठामुळे लाडूला बाइंडिंग ही खूप छान येतं आणि टेस्टही मस्त लागते. तर तुम्ही गव्हाचं पीठ न वापरताही हे लाडू बनवू शकता. तर गव्हाचं पीठ पहा किती मस्त भाजलं गेलं आहे. आता इकडे आपण भाजून घेतलेले सर्व साहित्यही थंड झालं आहे. आता हे एक एक करून मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेऊ. तर सर्वात पहिल्यांदा खोबरं आणि खारीक दळून घेऊ आणि या खोबरे आणि खारकेमध्येच मी भाजलेले जवसही ॲड केले आणि हे सर्व एकत्रित असं वाटून घेतलं. तर खारीक खोबऱ्यासोबत मस्त अशी भाजली गेली होती, त्यामुळे खारीक ही खोबऱ्यासोबत अगदी व्यवस्थित बारीक झाली आहे, तुम्ही पाहू शकता. तर हे खोबरं आणि खारीक पूर्णपणे दळून झाल्यानंतर यामध्ये मी डिंक बारीक करून घेतला.
तर तुमच्या आवडीप्रमाणे डिंक तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करूनही घालू शकता किंवा वाटीने हलकासा मॅश करूनही वापरू शकता. तर हे तुपामध्ये भाजले गेलेले जिन्नस सर्वात पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यामधून दळून घ्यायचे आणि सर्वात शेवटी मखाने दळून घ्यायचे. म्हणजे मिक्सरच्या भांड्याला जे एक्स्ट्राचं तूप लागतं तेही मखाण्यासोबत निघून येतं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये ड्रायफ्रूट्स बारीक करत असताना खूप जास्त पावडर बनवायची नाही, तर अगदी भरडसर वाटून घ्यायची, कारण लाडूमध्ये ड्रायफ्रूट्स मोठे मोठे असल्यानंतर लाडू खूप जास्त Tasty लागतात. तर हे ड्रायफ्रूट्स दळत असताना मिक्सरचा बटन मी फक्त दोन ते तीन वेळेस फिरवून घेतला आणि अशा पद्धतीने जाडसर वाटून घेतलं. तर हे भरडसर वाटून घेतलेले ड्रायफ्रूट्स आपल्याला या मिश्रणामध्ये ॲड करायचे नाहीत, तर वेगळ्या बाउलमध्ये ठेवायचे आहेत. जर आत्ताच हे भरडसर वाटलेले ड्रायफ्रूट्स या मिश्रणामध्ये ॲड केले तर मात्र ड्रायफ्रूट्सची अगदी पावडर बनेल. त्यामुळे ड्रायफ्रूट्सचं मिश्रण वेगळ्या बाउलमध्ये काढून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वात शेवटी मखाने दळून घेतले. तर अगदी बारीक अशी याची पावडर बनवून घेतली आहे आणि मिक्सरच्या भांड्याला जेवढं पण तूप चिकटलं होतं ते तूप मखाने दळल्यानंतर निघून गेलं. त्यानंतर यामध्ये भाजलेल्या मेथीची पावडरही ॲड केली आणि आता हे सर्व जिन्नस मस्त असे मिक्स करून घेतले. आता या मिश्रणामध्ये गूळ ॲड करू. तर मी अजूनही सांगते, या मिश्रणामध्ये मी ड्रायफ्रूट्स ॲड केलेले नाहीत. तर मी येथे लाडूच्या साहित्याच्या प्रमाणात साडेसातशे ते आठशे ग्रॅम गूळ घेतला आहे, पण आपल्याला अंदाजे जर गूळ वापरायचा असेल तर हे लाडूचं मिश्रण एखाद्या बाऊलने मोजून घ्यायचं. तर मी हलक्या हाताने दाबून भरलेले दोन बाऊल हे मिश्रण आहे, त्याचबरोबर एक बाऊल भरडसर वाटलेले ड्रायफ्रूट्स आहेत, म्हणजे एकूण तीन बाऊल हे मिश्रण आहे. तर त्याच्यासाठी मी दीड बाऊल बारीक खिसलेला गूळ ॲड केला. तर ह्या मिश्रणामध्ये गूळ ॲड करत असताना अगदी बारीक खिसलेला असावा, यामध्ये खडे नसावेत. त्यानंतर मी अर्ध जायफळ, दहा ते बारा वेलची आणि एक इंच सुंठेचा तुकडा मिक्सरमध्ये बारीक पावडर बनवून घेतली आणि यामध्ये ॲड केली. तसेच चार चमचे भाजलेली खसखसही ॲड केली. आता हे सर्व परत एकदा हाताने चांगलं मिक्स करून घेतलं. तर मी लाडू बनवण्यासाठी सहाशे ग्रॅम तूप घेतलं होतं, त्यातील पाचशे ग्रॅम तूप साहित्य भाजण्यासाठी लागलं आणि शंभर ग्रॅम तूप शिल्लक होतं, तेही तूप मी गरम करून यामध्ये ॲड केलं. मिश्रणामध्ये चांगलं मिक्स करून घेतलं आणि आता हे मिश्रण परत एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये एक ते दोन वेळेस फिरवून घेऊ. तर हे मिश्रण गूळ घालून एकत्रित केल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतल्यामुळे अगदी मस्त असं बाइंडिंग येतं आणि लाडू व्यवस्थित बांधता येतात. तर बघा किती छान बाइंडिंग आलं आहे. तर हे सर्व मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मी एक दोन वेळेस फिरवून घेतलं आणि आता सर्वात शेवटी या मिश्रणामध्ये भरडसर वाटलेले ड्रायफ्रूट्स ॲड करू आणि हे मिश्रण परत एकदा चांगलं मिक्स करून घेऊ.
तर या मेथी लाडूमध्ये आपण अजिबात पाक बनवलेला नाही, त्यामुळे कितीही मोठ्या प्रमाणात लाडू बनवा अजिबात बिघडत नाहीत, अगदी शेवटपर्यंत मस्त असे वळता येतात. तर या सर्व लाडूंची साईज एकसारखी होण्यासाठी मी पळीने हे लाडूचं मिश्रण हातावर घेत आहे. यामुळे सर्व लाडू एका साईजमध्ये बनवून तयार होतात. आणि लाडू पहा किती पटकन वळला जात आहे. या मिश्रणाला अगदी मस्त असं बाइंडिंग आलं आहे. तर हा एक लाडूही आपल्याला दिवसभर शरीरात ऊर्जा आणि ऊब निर्माण करतो. आणि हा लाडू किती पौष्टिक आहे ते मी व्हिडिओमध्ये सुरुवातीलाच डिटेलमध्ये सांगितले आहे. त्यामुळे थंडीमध्ये फक्त हा एक लाडू खा आणि पूर्ण वर्षभर निरोगी राहा. तर हे लाडू खूपच पौष्टिक असल्यामुळे खूप जास्त मोठे बनवायचे नाहीत, तर मीडियम आकारामध्ये बनवून घ्यायचे. तर आपण घेतलेल्या साहित्यामध्ये मीडियम साईजमध्ये बरोबर सत्तर लाडू बनवून तयार झाले. चला तर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि या थंडीमध्ये या माझ्या पद्धतीने मेथी लाडू नक्की बनवून पहा आणि कमेंट्स करून सांगायला विसरू नका कसे बनले आहेत ते. तसेच माझ्या व्हिडिओमध्ये काही कमतरता वाटत असेल तर तेही तुम्ही सांगू शकता. तर या लाडूतील एक लाडू मी फोडून दाखवते, पहा किती सॉफ्ट, अगदी तोंडात टाकताच विरघळणारे असे हे लाडू बनून तयार झाले आहेत. चला तर माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो करून घ्या, म्हणजे माझ्या नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. Thank you, bye bye.